श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक आता कमेंट्स अशाच येत आहेत की ताई विवाह जमण्यासाठी काहीतरी उपाय सांग, कारण आता आपल्याला माहिती आहे की लग्न सराई चालू झालेले आहे आणि बहुतेक जण लग्नाचे आहेत आणि लग्न शीघ्र जमावं, त्वरित लग्न व्हावं, त्वरित विवाह व्हावा यासाठी आजचा हा उपाय आहे. अगदी हा उपाय आहे, यातील काही उपाय मुलांनी आणि मुलीनेच करायचे आहेत ज्यांचं लग्न जमायचं आहे त्यांनी, आणि काही जे उपाय आहेत ते आई वडिलांनी जरी केले तरीही चालतील. परंतु उपाय करताना जे काही उपाय तुम्ही बोलणार आहात, उपाय करणार आहात, जे काही मनामध्ये इंटेन्शन ठेवणार आहात ते पूर्ण कंप्लीट करत चला. कारण कसं असतं, आपण उपाय करतो, उपाय करायला सुरुवात करतो, आपण संकल्प करतो, पाच शनिवार करू, पाच गुरुवार करू, पाच सोमवार करू, आणि दुसऱ्या तिसऱ्या शनिवारी सोमवारी तुमचं लग्न जमून जातं किंवा काहींचं लग्न होतंही आणि ते विसरून जातात, आपण काहीतरी ह्या ह्या देवाला बोललो होतो आणि हे करायचं राहून जातं. मग त्यामुळं काय होतात, पुढे जाऊन खूप सारे प्रॉब्लेम येतात, ते लग्नही टिकत नाही, लग्नही मोडतात. बहुतेक तर कमेंट्स अशा येतात की ताई आमचं लग्न टिकावं यासाठी काहीतरी उपाय सांग. तर सर्वात प्रथम तुम्हाला हेच सांगेल की जी काही तुम्ही इच्छा बोलणार आहात, जे काही संकल्प करणार आहात, हा संकल्प तुमची जरी इच्छा लवकर पूर्ण झाली किंवा अगदी सर्व पाच गुरुवार पाच सोमवार पूर्ण झाल्याच्या नंतर ना झाली तरीही जे काही बोललेले आहात ते पूर्ण करा. देवी देवतांना जे काही आपण बोलतो आपण विसरून जातो, विसरून न जाता ते व्यवस्थित लक्षात ठेवा आणि सर्व काही करत चला. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर शीघ्र विवाह व्हावे. माझ्या बहुतेक भाऊ बहीण आहेत की ज्यांचं लग्नासाठी वय अतिशय उलगून गेलेलं आहे, काहींचं तर तीस पस्तीस चाळीस वय झालेलं आहे तरीही लग्न जमत नाहीत. बहुतेक वेळा तर असं होतं की एंगेजमेंट होते, एंगेजमेंट होऊनही लग्न मोडतात. अगदी लग्नाची तारीख ठरली जाते, पत्रिका छापल्या जातात, पण त्यावेळेस समोरून नकार येतो आणि नाही असं सांगितलं जातं. बहुतेक अडीअडचणी बहुतेक जणांच्या जीवनामध्ये येतात, तर ह्या येऊ नयेत यासाठी आजचे हे उपाय आहे. अगदी साधे सोपे असे उपाय मी सांगणार आहे. हे उपाय जर केलं तर तुमचं लग्न कधीच म्हणजे लेट होणार नाही किंवा कधीही तुमचं लग्न हे तुटणार नाही, काही नाही. एकदम घट्ट असं सुखदुःखात साथ देणारा, सात जन्म तुम्हाला सोबत राहील असा पार्टनर तुम्हाला या उपायांमुळे निश्चित भेटणार आहे. तर सर्वप्रथम जो उपाय सांगणार आहे, हा जो उपाय आहे हा तुम्हाला पहा शुक्रवार, मंगळवार किंवा पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. उपाय असा आहे, एक मंत्र सांगणार आहे, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम ग्रूम ग्रुमाय नमः, ओम ग्रूम ग्रुमाय नमः, ओम ग्रूम ग्रुमाय नमः, ओम ग्रूम ग्रुमाय नमः, ओम ग्रूम ग्रुमाय नमः.
या मंत्राचा तुम्हाला एक जपमाळ पठण करायचं आहे. या मंत्राचं तुम्हाला एक जपमाळ पठण करायचं आहे आणि पठण करून तुमची जी लग्नाची इच्छा आहे किंवा तुम्हाला लग्नामध्ये ज्या काही समस्या येत आहेत त्या समस्या तुम्हाला देवाला, तुमच्या कुलदेवीला सांगायच्या आहेत. आणि सांगून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला कुलदेवीकडे, तुमच्या कुलदेवतेकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे कुलदेवी, पहा आता कुलदेवी कोणती, तर काहींची कुलदेवी कोल्हापूरची आई महालक्ष्मी माता असते, तर काहींची तुळजापूरची आई अंबाबाई असते. तर ज्याची त्याची कुलदेवी वेगळी असते. तुमची जी कुलदेवी असते त्या कुलदेवीला प्रार्थना करा की माझं एवढ्या एवढ्या दिवसामध्ये आई लग्न जमू दे, मी एवढ्या एवढ्या दिवस हा मंत्र कंटिन्यू म्हणत राहील. आणि मन म्हणजे संकल्प केल्याच्या नंतर ना तुमचं लग्न जमल्याच्या नंतर ना तुम्ही सहजोडीने सहजोडीदारासहित तेथे जाऊन कुलदेवीची वटी भरेल, अशी प्रार्थना तुम्हाला कुलदेवीला करायची आहे. निश्चित पहा तुमचं एक्केचाळीस दिवसाच्या आत निश्चित लग्न जमेल जमेल जमेलच. काहींचं लग्न जमेल, काहींचं लग्न होईल सुद्धा, परंतु लग्न झाल्याच्या नंतर ना जोडीदारासह जाऊन तुम्हाला हा जो नवस आहे तो फेडायचा आहे. असा हा उपाय आहे. दुसरा जो उपाय आहे, दुसरा उपाय असा आहे की एक मंत्र सांगते, त्या मंत्राचं तुम्हाला गुरुवारी पठण करायचं आहे. आणि यासाठी साहित्य काय लागणार आहे, एक एक पोटली सांगणार आहे. पा पिवळा हळकुंड, जी वाळलेले हळद असते तिचं जे हळकुंड असतं ते पिवळा हळकुंड घ्यायचं आहे. दोन हळकुंड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये, त्याचप्रमाणे पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळतं. असं पिवळा हळकुंड तुम्हाला दोन घ्यायचे आहेत. पिवळे हळकुंड घेऊन घरी यायचे आहे. त्याचबरोबर लाल पिवळा कलावा भेटतो तोही घेऊन यायचा आहे. आणि एक छोटीशी पिवळ्या रंगाची पोटली भेटेल तीही आणायची आहे. आता समजा पोटली तुम्हाला नाही भेटली तर तुम्ही एक पिवळ्या रंगाचा छोटासा का कपडा जरी घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, कपडाही तुम्ही घेऊ शकता. काय करायचं आहे, जे हळकुंड आहे दोन्ही हळकुंड एकत्र त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पोटलीमध्ये तुम्हाला बांधायचे आहेत. आणि नंतर जो धागा सांगितला, कलावा सांगितला, त्या कलाव्याने ती पोटली एकदम घट्ट अशी बांधायची आहे. बांधून झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. पहा, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवेन नमः. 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 व्हिडिओ पॉज करा, स्किप करा आणि मंत्र व्यवस्थित लिहून घ्या. व्यवस्थित मंत्र म्हणा, कारण मंत्रामध्येच खूप सारी ताकद आहे आणि सर्व काही मंत्रामध्येच आहे. म्हणून सांगते मंत्र व्यवस्थित पुन्हा एकदा सांगते, व्यवस्थित ऐका, मंत्र लिहून घ्या आणि नंतर तुम्हाला या मंत्राचं एकवीस वेळा पठण करायचं आहे. ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवेन नमः. ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवेन नमः.
या मंत्राचं पठण हळकुंड हातामध्ये घेऊन तुम्हाला रोज न चुकता रोज एकवीस वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. आता किती दिवस, तर गुरुवारपासून स्टार्ट करायचं आहे आणि रोज न चुकता तुम्हाला या मंत्राचं ते हळकुंडाची पोटली हातामध्ये घ्यायची आहे आणि रोज पठण करायचं आहे. रोज ही पोटली तुमच्या सोबत ठेवायची आहे. रात्री झोपताना तुमच्या उशीखाली घ्यायची आहे आणि बाहेर कुठे जाताना सोबतच ठेवायची आहे. महिलांनी पर्समध्ये ठेव म्हणजे ज्या कुमारिका आहे, ज्या ज्यांचं लग्न होणार आहे त्यांनी त्यांच्यासोबत पर्समध्ये ठेवायचे आहे. जे वर आहेत ज्यांचं लग्न होणार आहे त्या मुलांनी त्यांच्या पॉकेटमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. संध्याकाळी आल्याच्या नंतर उशीखाली ठेवून द्यायचं आहे. आता ताई किती दिवस पोटली सोबत ठेवायची, तर जोपर्यंत तुमचं लग्न होत नाही तोपर्यंत तुम्हाला ही पोटली तुमच्या सोबतच ठेवायची आहे. लग्न जमल्याच्या नंतर ना तुम्ही ही पोटली वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतरचा जो उपाय आहे हा उपाय खूप छान आणि सोपा असा उपाय आहे. हा उपाय म्हणजे ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न हो व्हायचं आहे, ज्यांना लग्न करायचं आहे त्या मुला मुलीने रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. चिमूटभरच हळद टाकायची आणि या हळदीच्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. या हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे असं होतं की आपला जो गुरुग्रह आहे हा गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यास मदत होते आणि आपल्याला आपल्या विवाहात ज्या काही समस्या आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत त्या दूर होऊन आपलं शीघ्र विवाह जुळण्यास मदत होते. म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने रोज आंघोळ करायची आहे. किती दिवस, जोपर्यंत तुमचा विवाह होत नाही तोपर्यंत तुम्हाला करायची आहे. त्यानंतरचा जर उपाय म्हटलं तर उपाय असा आहे की एक द्रोण, आपल्याला माहिती आहे द्रोण पहा आपण खिचडी वगैरे कुठं प्र प्रसाद वगैरे आपल्याला भेटतो, पत्रवळीची जी द्रोण येते ती द्रोण घ्यायची आहे. जी यूज अँड थ्रूची द्रोण असते ती द्रोण घ्यायची आहे. एकच द्रोण लागणार आहे. एक द्रोण घ्यायची आणि ज्या मुलाचं मुलीचं लग्न करायचं आहे त्या मुला मुला मुलीच्या मुठीमध्ये बसतील मुठीमध्ये बसतील एवढे काळे उडीद घ्यायचे आहे. अख्खे काळे उडीद त्या मुलीच्या किंवा मुलाच्या मुठीमध्ये बसतील एवढे काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्या द्रोणमध्ये ठेवायचे आहे. द्रोणमध्ये ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या द्रोणवरती जे जे साहित्य सांगते ते साहित्य ठेवायचं आहे. पहा, द्रोणवरती तुम्हाला मुठभर काळे उडीद उडीद ठेवल्याच्या नंतर थोडंसं एक चमचाभर दही त्या उडदावरती टाकाय टाकायचं आहे. त्यानंतर ना सॉरी त्यानंतर ना चिमूटभर कुंकू तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर ना एक खिळा खिळा पहा, जी चूक खिळा जे आपण म्हणतो लोखंडी खिळा असतो तो लोखंडी एक खिळा तुम्हाला यावरती ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ना हे जे द्रोण आहे हे द्रोण, त्यानंतर ना पुढचं साहित्य सांगते हे पण. आता हे एक द्रोण तयार झालं, हे द्रोण साईडला ठेवा. त्यानंतर ना तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घ्या, मातीच्या पंतीमध्ये दोन वातीची एक वात तयार करा. जे तुम्ही देवघरामध्ये दिवा लावायला तेल वापरता ते तेल त्यामध्ये टाका आणि तुम्ही पहा इथे चार मुखी दिवाही लावू शकता, म्हणजे एका एका दिवाला चारही बाजूने चार वाती करू शकता किंवा एक वाती दिवा जरी लावला तरी चालेल. फक्त एक वाती दिवा लावताना दोन वातीची एक वात करायची आणि हा दिवाही तुम्हाला सोबत न्यायचा आहे. त्यानंतर ना पुढचं साहित्य सांगते. एक कलश भरून तुम्हाला पाणी न्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. एक चमचाभर तुम्हाला या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे तर जेथे तुमच्या जवळपास जेथे पिंपळाचं झाड असेल, जेथे तुमच्या जवळपास पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. प्रथम गेल्याच्या नंतर तुम्हाला पहा आता हा उपाय कोण करणार, तर हा उपाय मुलाने किंवा मुलीने केला तरी अतिशय उत्तम. जर त्यांचा विश्वास नसेल, ते करत नसतील तर त्यांच्यासाठी आई वडिलांनी जरी केला तरीही चालेल, असा हा उपाय आहे. तर आई वडिलांनी जर हा उपाय करत असाल तर गेल्या गेल्या सर्वप्रथम काय करायचं आहे तर प्रथम जो कलश भरून आपण पाणी आणलेलं आहे, दूध घातलेला, तो कलश घ्यायचा आहे आणि त्या पिंपळाला तुम्हाला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना तुमची जी इच्छा आहे का माझ्या मुलीचं माझ्या मुलाचं लग्न एवढ्या एवढ्या दिवसामध्ये व्हावं आणि त्याला म्हणजे सात जन्म प्रत्येक सुखदुःखात साथ देणारे अशी सहचारिणी किंवा साथी भेटावा, ही जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. आणि बोल बोलता बोलता तुम्हाला काय करायचं आहे, पाणी त्या पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे. हे घालून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला जो दिवा तुम्ही आणलेला असेल, समजा चारमुखी आणलेला असेल तर चारही बाजूला वाती लावायच्या, जर एकमुखी आणला असेल तर एक वात लावायची. आता दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला दिव्याचं तोंड केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. दिवा लावायचा. दिवा लावतानाही जी तुमची इच्छा आहे मुला मुलीचं लग्न होण्याची, ती इच्छा तुम्हाला व्य व्यक्त <coughs> सॉरी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. हे झाल्याच्या नंतर ना तुम्ही जे द्रोण आणलेलं आहे हे द्रोण तुम्हाला तेथे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि द्रोण अर्पण करतानाही तुम्हाला ही जी इच्छा आहे ही इच्छा बोलायची आहे. आता हा जो शेवटचा उपाय सांगितला, द्रोण, दिवा आणि कलश भरून पाणी घ्यायचं, हा उपाय आहे हा तुम्हाला पाच पाच सोमवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पाच सोमवार कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. आता समजा ताई एखाद्या शनिवारी पिरियड आली, सुतक आलं तर काय करू? काही हरकत नाही, तो स्किप करा, पुढचा शनिवार त्यामध्ये सॉरी सॉरी पुढचा सोमवार तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, परंतु कंटिन्यू पाच सोमवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बहुतेक जणांचं लग्न येत्या दोन तीन सोमवारमध्ये हे जमून जाईल. जरी लग्न जमलं किंवा एखाद्याचं लग्न जरी झालं तरीही पाच सोमवारचा तुम्ही संकल्प केला आहे तर पाच सोमवार तुम्हाला या पद्धतीने उपाय हा करायचाच आहे. आता पहा, हा उपाय केल्यामुळं तुमच्या सर्व लग्नातील ज्या काही समस्या आहेत त्या निश्चित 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 दूर होणार आहे आणि लवकरात लवकर तुमच्या मुला मुलीचं लग्न हो जमणार आहे. बहुतेक मुला जे मुलगा किंवा मुलगी करणार आहात त्यांचंही लग्न जमणार आहे. फक्त तुम्ही उपाय पॉझिटिव्हली करा, सर्व काही छान होणार आहे. स्वामी सर्व काही छानच करणार आहे. तर व्हिडिओ निश्चित तुम्हाला सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.